Wishlink म्हणजे काय, विशलिंकवरनं कशी link शेअर करायची, Wishlink अकाउंट कसं चालू करायचं, त्याच संदर्भात आजचा आपला हा व्हिडिओ आहे. आता तुम्ही म्हणाल की Wishlink काय आहे, तर Wishlink हे असं ॲप आहे. तुम्ही बघितलं असेल की माझ्या यूट्यूब स्टोरीला, पोस्टला, प्लस इंस्टाग्रामच्या स्टोरीला मी वेगवेगळ्या शॉपिंगच्या link शेअर करते प्रोडक्टच्या. तर त्याच link ज्या आहे त्या मी विशलिंकच्या माध्यमातून त्या टाकत असते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण जवळजवळ 90% जी लोकं आहोत त्या आपण ऑनलाईन शॉपिंगवरती जास्त आपला भर असतो. तुम्हीसुद्धा online shopping करता, मी पण online shopping करते. तर Wishlink हे असं ॲप आहे ज्यामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी सगळे ब्रँड्स मिळतात, शॉपिंगचे ब्रँड्स, ॲप, ज्यामधनं तुम्हाला पाहिजे त्या ॲपमधनं तुम्ही शॉपिंग ब्रँड्सवरनं तुम्ही तुमचं शॉपिंग करू शकता. की कशा पद्धतीने आपण Wishlink अकाउंट ओपन करू शकतो. तर आज मी तुम्हाला ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमधनं देणार आहे. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी जर जे कोणी नवीन असतील तर त्यांनी आत्ताच Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून ठेवा. तर चला मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Wishlink ॲप चालू करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती 500 सबस्क्रायबरची गरज आहे आणि इंस्टाग्राम अकाउंट चालू करण्यासाठी तुम्हाला 2000 फॉलोवर्सची गरज आहे. तरच तुम्ही हे Wishlink ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही चालू करू शकता, सुरुवात करू शकता. तर हे तुम्हाला समजलं की पहिली गोष्ट यूट्यूबवरती 500 सबस्क्रायबर आणि इंस्टाग्रामवरती 2000 फॉलोवर्स पाहिजे. तर आत्ता जे आहे मी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एका मोबाईलवरती एकदाच ॲप ओपन करू शकता. म्हणजे कसं, आता माझे हे 2 अकाउंट आहे, यूट्यूबचे माझे 2 अकाउंट आहे, पण कसं मी फक्त एकच Wishlink ॲप डाउनलोड करू शकते. आता ऑलरेडी माझा या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळंच स्क्रीन रेकॉर्डिंग नाही दाखवू शकत, पण मी आता सुरुवातीला तुम्हाला थोडंसं मी बोलून सांगणार आहे आणि बाकीचा जो व्हिडिओ आहे मी तो तुम्हाला म्हणजे link कशी शेअर करायची तो व्हिडिओ जो आहे तो स्क्रीन रेकॉर्डिंग करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यावरती तिकडे तुम्हाला Wishlink Creator टाईप करायचं आहे. Wishlink Creator टाईप केल्यानंतर तुम्हाला तिथे 2 ॲप दिसतील, एक म्हणजे Wishlink शॉपिंग आणि दुसरं आहे Wishlink Creator. तर तुम्हाला Wishlink क्रिएटरवरतीच क्लिक करायचं आहे आणि म्हणजे जर तुम्हाला प्ले स्टोअरवरनं नसेल जायचं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी रेफरल link टाकलेली आहे, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचं अकाउंट चालू करू शकता. तर प्ले स्टोअरवरती तुम्ही जर Wishlink Creator अकाउंटवरती क्लिक केलं तर Wishlink ते डाउनलोड होईल. ठीक आहे. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तो ॲप ओपन करायचा आहे. ॲप ओपन केल्या केल्यास तुम्हाला तिथे सगळे हे दिसतात, ब्रँड्सचे नेम दिसतात, ज्यामध्ये तुम्हाला फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे, मिंत्रा आहे, अजिओ आहे, लिबासा आहे, सगळे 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 ब्रँड्स जे आहेत ते विशलिंकशी कनेक्टेड आहेत. तर तुम्ही ते तुम्हाला त्यानंतर तिथे गेट स्टार्टेड करायचं आहे. गेट स्टार्टेड केल्यानंतर तुम्हाला तिथे मोबाईल नंबर सांगितला जातो, तर तिथे तुम्हाला तो मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे, ज्याच्या थ्रू तुम्हाला हे ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर अकाउंट मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे OTP येणार, तर OTP तिथे टाकायचा आहे तुम्हाला. OTP आल्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला पुढे तिथे विचारतात की तुम्हाला यूट्यूबच्या थ्रू जायचं आहे की इंस्टाग्रामच्या थ्रू जायचं आहे. तर मी जे आहे ते माझं अकाउंट जे आहे ते यूट्यूबनी चालू केलेलं आहे, तर मी तिथे यूट्यूब सिलेक्ट केलेलं आहे. तर यूट्यूब सिलेक्ट करा किंवा जर तुम्हाला इंस्टाग्रामचं करायचं असेल तर इंस्टाग्राम टाकून करा. पण यूट्यूबचं जर असेल तुमचं अकाउंट, यूट्यूब असेल चॅनल, तर ते इझी पडतं, कारण इंस्टाग्रामवरनं तुम्ही पाहिजे तसे त्या link तुम्ही शेअर करू शकता. तर तुम्हाला तिथे यूट्यूब सिलेक्ट करायचं आहे. यूट्यूब सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा मेल ID विचारला जातो, तर मेल ID तुम्हाला तोच टाकायचा आहे जो तुमचा यूट्यूबसाठी तुम्ही टाकलेला आहे, तर तो तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट ऑलवरती क्लिक करून पुढे कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमचं यूट्यूब अकाउंट तिथे ओपन होतं. यूट्यूब अकाउंट ओपन झाल्यानंतर तिथे तुम्हाला आपले जी URL link असते, म्हणजे जे हँडल नेम असतं यूट्यूबचं, ते तुम्हाला तिथे दिसतं. ते त्याच्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जातं, जेंडर विचारलं जातं, तर ते जेंडर तुम्ही मेल आहात की फिमेल आहात ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जातं की तुम्हाला कशाच्या थ्रू चालू करायचं आहे, तर तुम्ही तिथे काहीही टाकू शकता, कोणतंही ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता तुम्हाला पाहिजे ते, म्हणजे फॅशन रिलेटेड, ब्युटी रिलेटेड की सबस्क्रिप्शन माय फॉलोवर्स सब, तर ते जे काही असेल ते तिथे तुमचं तुम्ही सिलेक्ट करा आणि पुढे कंटिन्यू करा.
तिथे कंटिन्यू केल्यानंतर मग मेन जे पेज आहे Wishlinkचं ते तिथे तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. तर I hope की तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ जो मी सांगितलं ते समजलं असेल. जर काही समजलं नसेल तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता याच्या पुढचं जे आहे प्रोसेसिंग, म्हणजे link कशी शेअर करायची, तर ते मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दाखवते. तर चला आपण पुढे स्क्रीन रेकॉर्डिंग बघूया.
आता इथे मी माझं Wishlink ॲप ओपन करते. हे बघा, तुम्ही बघू शकता, थोडासा प्रोसेसिंग होतं आहे. हे माझं आता अकाउंट ओपन झालेलं आहे Wishlinkचं. इथे तुम्ही बघू शकता, हे माझं यूट्यूबचं अकाउंट आहे. तर इथे क्रिएट म्हणून जे खाली तुम्हाला दिसते ऑप्शन, त्या क्रिएटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 5 ऑप्शन दिसतात. फर्स्टवालं जे आहे ते इंस्टाग्राम पोस्ट आहे. इंस्टाग्रामवरती तुम्ही पोस्ट टाकू शकता लिंकची. हां, त्यानंतर आहे यूट्यूब आहे. यूट्यूबवरती सुद्धा तुम्ही add products to your YouTube videos, म्हणजे यूट्यूबवरती सुद्धा तुम्ही त्या link शेअर करू शकता. हे नवीन ऑप्शन चालू झालेलं आहे फेसबुक पोस्ट. फेसबुकसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता इथे आणि फोर्थवाला ऑप्शन आहे प्रोडक्ट कलेक्शन. तर कलेक्शनचंसुद्धा म्हणजे प्रोडक्टच्या कलेक्शनची सुद्धा link तुम्ही तिथे शेअर करू शकता. आणि शेवटचं जे ऑप्शन आहे ते सिंगल प्रोडक्ट link. तर सिंगल प्रोडक्ट लिंकची कॉपी link कशी तयार करायची तर ते मी तुम्हाला इथे आज दाखवणार आहे. ओके, आता आपण इथे फ्लिपकार्ट ओपन करूया. मी तुम्हाला दाखवते. इथे मी फ्लिपकार्ट ओपन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण इथे साडी टाईप करूया. साडी फॉर करवा चौथ. करवा चौथचा एक दाखवतो, बघूया आपण. वाव, एक्झाम्पलसाठी मी घेते. हे बघा, ही साडी आहे. हे मी इथे स्क्रीनशॉट काढून घेते ह्याचा. ओके, इथे राईट साईडला जो ॲरो दिसतोय शेअरवाला, त्याच्यावरती क्लिक करायचं. इथे कॉपी लिंकवरती क्लिक करायचं. आता ही link आपली कॉपी झालेली आहे. आता आपल्याला Wishlinkवरती जायचं आहे. इथे Wishlink ओपन करते मी. हे बघा, इथे खाली क्रिएटवाल्या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं, क्रिएट म्हणून. आता इथे सिंगल प्रोडक्टवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि इकडे जो बॉक्स दिसतोय, only one product link at a time, create a single product Wishlink, इथे आपल्याला ती कॉपी केलेली link जी आहे ती पेस्ट करायची आहे आणि खाली क्रिएट अ विश लिंकवरती क्लिक करायची आहे आणि कॉपी करायची आहे. Product created successfully. Successfully आपली विश लिंकवरती ही link रेडी झालेली आहे.
आता शेअर Wishlinkवरती क्लिक करायचं आहे आणि व्हॉट्सअपवरती मी माझ्याच अकाउंटला ही शेअर करते इथे. तर आता ही इथे मी शेअर केलेली आहे link. आता आपल्याला इंस्टाग्रामवरती जायचं आहे. इंस्टाग्राम ओपन करायचा, इथे आपल्या फोटोवरती जायचं, वरती प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं, इथे स्टोरीवरती क्लिक करायचं आणि ह्या जो मी घेतलेले आहे साडीचा फोटो जो घेतलेला आहे तो मी इथे अपलोड केलेला आहे. आता इथे जे म्युझिक आहे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इकडचं कोणतंही म्युझिक घेऊ शकता. ऑप्शन इथे लिंकवाल्या ऑप्शनवरती आपल्याला जायचं आहे. इथे खाली link म्हणून दिसलं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इकडे जे आपण कॉपी केलेली होती ह्याला व्हॉट्सअपला जी आपण link कॉपी केलेली आहे आणि इकडे पेस्ट केली, बरोबर. आता इथे खाली जे आहे ऑप्शन कस्टमाइज स्टिकर्स टेक्स्ट त्याच्यावरती मी क्लिक करते आणि त्याच्यावरती मी शॉप नाव म्हणून टाईप करते आणि इथे डन करते. तर आता इथे बघा, ही link इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जिथे ठेवायची आहे तिथे ती तुम्ही link ठेवू शकता. मी या साईडला link ठेवते इथे आणि इकडे तुम्ही युअर स्टोरीजवरती क्लिक करा. आपली link जी आहे ती आपण आपल्या इंस्टाग्राम स्टोरीला टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला ओपनसुद्धा करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की ती link ओपन होते की नाही. आता इथे मी शॉप नाववरती क्लिक करते, व्हिजिट लिंकवरती क्लिक करायचं, आता कंटिन्यूवरती क्लिक करायचं. आता ही जी link आहे ती आपल्याला फ्लिपकार्टवरती डायरेक्ट ओपन होणार. हे बघा, तुम्ही बघू शकता की फ्लिपकार्टवरती ही साडी ओपन झालेली आहे. तर आता buy करून आपण ती ऑर्डर प्लेस करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ही link जी आहे ती सिंगल प्रोडक्टची link आपण तयार केलेली आहे. I hope तुम्हाला सगळं समजलं असेल की कशी link आपल्याला बनवायची.
अशा प्रकारे तुम्ही बघितलंच असेल कसं मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला प्रोसेस करायचं आहे आणि Wishlink अकाउंट जे आहे ते तुम्हाला चालू करायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही सिंगल प्रोडक्टच्या link तयार करून तुम्ही इंस्टाग्रामवरती स्टोरीला तुमच्या लावू शकता. परत यूट्यूबवरती तुम्ही पोस्टला तुमच्या त्या link टाकू शकता, शेअर करू शकता, तुमच्या व्हिडिओला तुम्ही त्या link शेअर करू शकता. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बरीचशी माहिती मिळाली असेल की Wishlink ॲप हा कसं चालू करायचं, अकाउंट कसं चालू करायचं. जर काही समजलं नसेल तुम्हाला तर मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला अजूनपर्यंत जर लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, कारण यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्यांसाठी खूपच फायद्याचा आहे. तर या सगळ्याच व्हिडिओसाठी म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.